पिवले पिवले ठसे ग पिवले ठसे, गौराबाई मनी माझे माहेर दिसे ग माहेर दिसे, माहेर नव गौराई सोनार वाडा ग सोनार वाडा, सोनार वाड्यामध्ये जोडवी कडा ग जोडवी कडा, पिवले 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 ठसे ग पिवले ठसे.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी Ganpati च्या सणाला. मंडळी हे गाणं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा नक्कीच गौरी आगमनाची आठवण होते आणि गौरी Ganpati च्या सणासाठी खास बंधू आपली बैलगाडी घेऊन बहिणीला माहेरी आणायला जातो. सो तोच हा गौरी Ganpati चा सण. तर आज आहे महागौरी आगमन. तर आज आपण आमच्या इकडे गावातली मंडळी किंवा वाडीतली मंडळी सगळेच जण एक आडावर म्हणून ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी gauri घेऊन येतात. तर खरं तर तिथे पूजल्या जातात आणि तिथून मग घरी आणल्या जातात. सो वाडीतल्या सगळ्याच ज्यांच्या ज्यांच्या घरी gauri आहेत तर तिथे पूजन होतं. तर ते पाहायला तुम्हाला घेऊन जातोय थेट आमच्या आडावरती. तर चला मंडळी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मंडळी आता आपण आहे ना आपल्या मामाच्या घरी जातोय आणि तिथूनच मग आपण gauri आणायला जाणार आहोत. पहिलं तर Ganpati बाप्पाचं दर्शन घेऊ तिथे आणि मामाच्या घरातल्यांसोबतच आपण gauri आणायला आडावर जाऊ. चला आपण आता मामाच्या घरी पोहोचलोय. चला हे gauri आणायला गेले काय?
नाही.
नाही गेले तर चला पहिलं Ganpati बाप्पाचं दर्शन घेऊया. चला मंडळी मामाच्या घरी आलोय. मामी काय तुला Ganpati च्या राखणीस बसवलंय?
मा हा हा
अरे वा, मामी बघा आमची मस्तपैकी साडी नेसून एकदम तयार होऊन बसले. हा एक म्हातारा माणूस कोणतरी लागतं Ganpati च्या राखणेस.
Ganpati च्या पुढे. हा
पोरं बिरं जातात आणि मस्ती करतात अशी. <laughs> ऐ चला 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 Ganpati चं दर्शन घेऊया. बाय तुला पण राखणंच आहेस? चला Ganpati बाप्पाचं दर्शन झालं. आता बघा इकडे ना gauri आणायला जाणार आहेत. मामी हे काय आहे गे?
हा हा गौरीचा आटा.
हे साचा असतं ना? अच्छा, काय म्हणतात त्याला?
आटा म्हणतात.
आटा म्हणतात.
हा हे काडच्यांना.
आणि हे काडचान, बरोबर.
हा हा ह्याच्यात गौरीला बसवायची.
त्याच्यामध्ये गौरीला बसवतात काय? अच्छा, बघा हे सगळ्या जुन्या वस्तू आहेत.
हा
खूप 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 म्हणतात ना किमती आहेत या सगळ्या गोष्टी. का तर या सगळ्यात ना गौरी Ganpati साठी आहे ना जपून ठेवाव्या लागतात वर्षभर आहे ना. हां, आणखीन काय दाखवतेस?
होय, दाखवता येणे. हे
चला मामी काहीतरी दाखवते. मामी मामीने अक्षरशः देवघरातच आणलंय.
हा
आता बघा इकडे gauri आईला आणायला सगळी तयारी झाली आहे. मुखवटा आहे gauri आईचा आणि काय काय बाकी, तांदूळ, हळद पिंजर, रांगोळी,
तांदूळ, हळद, पिंजर, रांगोळी, पानाचा इडे आणि अगरबत्ती आणि सक्रोबा.
पानाचा विडा, अगरबत्ती आणि कळशी. अच्छा, ह्याच्या सक्रोबा ठेवणार. बरं, ते हळदीचा ठेवतात ना?
हा याच्यात हल्दीचा. हा
बरोबर बरोबर, चालेल. चला आपण झटपट आता तयारी करूया आणि सगळेच जण जातील आता, लहान मुलं वगैरे. तर मी आलोय आता मामीकडे, तर मामीसाठी मी लहानच आहे, त्याच्यामुळे मी देखील गौरी आणायला जाऊ शकतो ना मामी?
हा, सगळी आणायला.
<laughs> चला मंडळी, आताच आहे ना सगळ्याच माहेर वशनी किंवा मग सगळ्याच जे कुवार मुली असतात तर त्या सगळ्याच गौरी आणायला जातात. इकडे बघा तयारी झाली आहे आणि इकडे पण.
तर मंडळी आपल्यासोबत आता रोशनी आहे. खरं तर दरवर्षी ती पुण्यावरून खास या सणासाठी येते, गौरी Ganpati साठी. रोशनी, काय आनंद असतो या सणाला? कारण गौरी आगमनाच्या दिवशी सगळ्याच आपल्या इकडच्या मुली किंवा मग माहेरवासनी स्पेशली गौरी आणण्यासाठी येतात. तर काय सणाचं महत्त्व आहे आपल्या इकडे?
म्हणजे Ganpati म्हणजे कोकणातला सगळ्यात मोठा सण असतो बेसिकली.
बरोबर बरं
आणि आज स्पेसिफिकली गौरी येत आहेत. गौरी आणायला त्या मागे जे आपण मुली आहेत त्या सगळ्या अनमॅरिड आहेत, त्यांना आमच्या कोकणी भाषेत माहेरवसनी बोलतात. सो आम्ही सगळ्या पहिलं गौरी आणायचं असतं म्हणून इकडे आमच्या इथे आड आहे, तिथे जाऊन पूजा करतो, त्यांना प्रसाद वगैरे दाखवतो आणि सगळ्या मुली गौरी घेऊन घरी येतात पूजा करायला.
बरं बरोबर.
सो आनंद सगळ्यांनाच असतो, कारण कोकणातले Ganpati आणि कोकणातले गौरी Ganpati खूप चांगले मोठ्या प्रमाणात बोलतात ना साजरे केले जातात, जे की सगळ्यांनाच माहिती आहे की त्याचा एक आनंद असतो तो खूप वेगळा असतो.
अच्छा, एक वेगळा बरोबर.
सो त्याच्यासाठी आम्ही दरवर्षी सगळेच मुंबईत राहणार, कारण ह्या ज्या मुली आहेत त्या सगळ्या काम करणाऱ्या मुली आहेत, बेसिकली शहरांमध्ये राहणाऱ्या. सो कोकणातला Ganpati त्या कधी मिस करत नाही आणि मी टू. सो हाच आनंद आहे जो आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि पुढेही करत राहू जेवढं जमेल तेवढा.
बरोबर. रोशनीचं देखील यूट्यूब चॅनल आहे.
येस, माझ्या चॅनलचं नाव आहे रोशनीज ड्रीम डायरी.
काय नाव आहे? अच्छा, नक्की नक्की.
प्लीज जा, माझे व्हिडिओज बघा. म्हणजे संदेश दादा एवढे तर अजून नाही आहेत माझे व्हिडिओज, बट जसं जमेल तसं मी ट्राय करते.
अरे नक्कीच नक्की, जाऊन चेक करा.
जर आवडले तर प्लीज.
आपल्या कोकण संस्कृती परिवारातले कोण कोण सदस्य असतील पटकन जाऊन रोशनीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
येस.
लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊच. तर मंडळी फायनली गौरी आगमन झालेलं आहे. कोकणात पारंपरिक पद्धतीने गौरी आगमन कसं होतं हे दाखवण्याचा आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे. फायनली आज आपण कसं झालं, मामाकडे Ganpati बाप्पाच्या पाया पडायला आलो होतो आणि तेव्हाच आपले सगळेच मामाच्या घरातले सगळीच मंडळी मुली स्पेशली gauri आणायला जात होत्या. म्हटलं की हा व्हिडिओ किंवा ही पद्धत किंवा ही पारंपरिक पद्धत आपण सगळ्यांना दाखवूया. खरं तर कोकणात आहे ना गणेशोत्सव एक पारंपरिक पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट होतो, एक साजरा होतो. त्यातल्या त्यात gauri Ganpati हा सण काही वेगळाच असतो. त्याच्यामुळे 5 दिवसाचे Ganpati असतात, म्हणजे gauri Ganpati चा सण असतो. सो काहीच दिवसावर, आता 2 दिवसाने नक्कीच विसर्जन होईल. हे 3 दिवस कसे गेले कळले नाही. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस खरं तर फुल टू धमाल असणार आहे. gauri Ganpati च्या समोर जागरणं होतील, टिपऱ्यांचे नाच होतील, जाकडी होईल, शक्तितुऱ्याचा नाच होईल. अशा बऱ्याच वाडी वस्तींमध्ये अक्षरशः आहे ना ह्या सगळ्याच गोष्टी एकदम म्हणतात ना अक्षरशः नाद दुमदुमेल असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. सो मंडळी, हा होता कोकणातल्या गौरी आगमनाचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. Ganpati बाप्पा मोरया, गौराई माते की जय.